स्वातंत्र्यानंतर माणसाची आधुनिकतेकडे वाटचाल झाली. हातामध्ये कीपॅडचे फोन आले आणि बघता बघता त्या कीपॅडच्या फोनची जागा ही अँड्रॉइड फोनने घेतली आणि आता अँड्रॉइडमध्ये सुद्धा प्रगती होत गेली आणि आता AIचा जमाना आलेला आहे. 21व्या शतकातील मुलं हे स्वतःला स्मार्ट आणि डिजिटल मुलं म्हणून मिरवतात, परंतु ह्याच डिजिटल युगामध्ये अनेक फ्रॉड आपल्यासोबत घडत असतात आणि याचीच अद्दल घडली आहे एका 16 वर्षाच्या युवकाला. बघूया काय घडलं होतं नक्की आणि AI मुळे या मुलाला कसा मनस्ताप सहन करायला लागलेला आहे. आधुनिक काळामध्ये घडणाऱ्या हनी ट्रॅपची ही आगळी वेगळी गोष्ट आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. गोष्ट खूप छोटी आहे, परंतु तुम्हाला तर माहिती आहे ती डोंगरा एवढी आहे. मी अक्षय, चला तर सुरू करूया. ही घटना घडली आहे हरियाणामध्ये राहणाऱ्या एका युवकासोबत. AIचा जमाना आहे आणि तुम्हाला तर माहिती आहे या AIच्या जगामध्ये बोट खूप जास्त फेमस होत आलेले आहेत. टेलिग्रामवरती वेगवेगळ्या बोट्सच्या माध्यमातून विविध कामं ही आजची तरुणाई अत्यंत सहजपणे करतेय. मग ते आपल्या कॉलेजच्या शाळेच्या नोट्स काढण्यापासून तर आपल्या एखाद्या इमेजचे कपडे चेंज करण्यापर्यंत, तर खूप जास्त वादग्रस्त ठरलेले एखाद्याचे कपडे काढण्यापर्यंत अत्यंत वेगवेगळे कामं हे बोट्सच्या माध्यमातून करण्यात येतात. यातच टेलिग्रामवरती एका बोटने हल्लीच धुमाकूळ घातला होता आणि या बोटचं नाव आहे अनामोस चॅट. या अनामोस चॅटच्या माध्यमातून आपली ओळख समोरच्याला न सांगता जगभरातील लोक फक्त मेल किंवा फिमेल इतक्याच कोडवर्डने एकमेकांसोबत संवाद साधतात. आता तरुणाईला मात्र पोरींचं प्रचंड वेड आणि ह्या वेडापायी हरियाणातला एक तरुण या बोटवरती चॅटिंग करण्यासाठी गेला. स्क्रोल करत करत त्याला एक चॅट जुळल्या गेली आणि हाय हॅलो पासून यांचं बोलणं सुरू झालं. समोर मुलगी आहे म्हटल्यानंतर पोरग तर चेकळणार रे बाबा, त्याच्यामुळे त्याने आपले बोलणं सुरू केलं आणि समोरून त्याला हे माहितीच नव्हतं की त्याच्यासोबत चॅट करणार आहे एक मुलगी नसून त्याला फ्रॉड करणारी एक टोळी त्याच्यासोबत चॅट करतीये. हाय हॅलो पासून सुरू झालेला हा प्रवास बघता बघता काही तासानंतर न्यूड फोटो शेअर पर्यंत येऊन पोहोचला आणि ह्या मुलाने आपले न्यूड फोटो काढून त्या तरुणीला म्हणजेच त्या टोळीला पाठवले आणि हे फोटो पाठवल्यानंतर सगळं काही नॉर्मल होतं आणि तिथून अचानक एक्झिट घेतली. एक्झिट घेतल्यानंतर त्या तरुणीचा थांग पत्ता त्याला लागलेलाच नव्हता, परंतु या सगळ्या संभाषणांमध्ये त्याची इन्स्टा आयडी त्याने समोरच्या तरुणीला शेअर केलेली असल्यामुळे त्याच्या सगळ्या फ्रेंड लिस्टचा डाटा यांनी काढून ठेवलेला होता, त्याची इन्स्टा आयडी घेऊन ठेवलेली होती, जेणेकरून या तरुणीला म्हणजेच या फ्रॉड करणाऱ्या टोळीला त्या मुलाची संपूर्ण माहिती होती, त्याच्या फॅमिलीबद्दल त्याला माहिती होती, कारण त्याने त्याच्या इंस्टाग्रामवरती फोटो पोस्ट करताना टॅग करून हॅशटॅग ब्रदर आणि त्या मुलाची आयडी तिथे मेन्शन केलेली होती. त्या मुलाचा सगळा डाटा या टोळीकडे आलेला होता. एक दिवस उलटून गेला, सर्व काही नॉर्मल होतं आणि एक दिवसानंतर अचानक या मुलाला टेलिग्रामवरती त्या टोळीतल्या एका सदस्याने मेसेज केला आणि याचे न्यूड्स फोटो त्याने जे शेअर केले होते ते त्याला पाठवले. हे फोटो बघून तो तरुण प्रचंड घाबरला, कारण त्याचं वय कमी असल्यामुळे आणि आपण असे अश्लील फोटो समोर कुणाला तरी पाठवल्यामुळे तो भांबावून गेलेला होता, कुणाला सांगायचं हे त्याला कळत नव्हतं.
बघता बघता या टोळीने ह्या तरुणाकडे अगदी 1000 रुपयाची मागणी केली. शाळकरी असल्यामुळे परंतु वडिलांचा व्यवसाय असल्यामुळे या मुलाने वडिलांना न सांगता वडिलांच्या गल्ल्यातले पैसे चोरले व एका मित्राच्या मदतीने ऑनलाईन पद्धतीने त्या टोळीला पाठवले. पुन्हा हे प्रकरण 2 दिवस शांत होतं आणि 2 दिवसानंतर पुन्हा या तरुणाला 5000 रुपयाची मागणी करण्यात आली. आता मात्र या मुलाची नुसती भांबेरी उडलेली होती. याने घडलेला सर्व प्रकार आपल्या वडिलांना सांगितला आणि वडिलांनी सगळं ऐकून घेतल्यानंतर थेट पोलीस ठाणे गाठलं आणि तिथे सविस्तर याबद्दलची तक्रार दिली. पोलिसांनी या टोळीचा शोध घेतला आणि दिल्लीमधून जवळपास 11 जणांना जेरबंद करण्यात आलं. तर मित्रांनो, साधं मुलींना चॅट करण्याच्या मोहापायी किंवा डिजिटल युगामध्ये मुलींशी सहज बोलता येतं या मोहापायी हा तरुण टेलिग्रामवरती जाऊन एका बोटच्या माध्यमातून चांगलाच फसला. तुम्हीही जरा सावध राहा. हातामध्ये मोबाईल आलाय याचा अर्थ असा नाही की तरुणींशी बोलणं खूप सोपं झालंय. जरासं सावध राहा. कुठल्याही बोटवरती जाताना किंवा कुठल्याही लिंकवरती क्लिक करताना जरासं सावध राहा, कारण त्या फोनच्या पलीकडे आपल्यासोबतच खरोखर एखादी तरुणी बोलतीये की फ्रॉड करणारी एखादी टोळी बोलतीये हे बघणं आणि समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे. तर कसा वाटला आजचा हा व्हिडिओ? पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. तुमच्यासोबत अशी काही घटना घडली आहे का हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. मी आलोच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बघत राहा. गोष्ट छोटी आहे परंतु डोंगरा एवढी आहे. धन्यवाद.